manoj jarange Patil यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. धाराशिवमधल्या दौऱ्यावरती असताना अचानकपणे manoj jarange Patil यांची तब्येत बिघडली आहे. अशक्तपणा आणि उष्णतेचा त्रास जाणवल्यामुळे धाराशिववरून थेट संभाजीनगर इथे त्यांना गॅलेक्सी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. विक्रांत शिंदे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. विक्रांत, काय नेमकं घडलंय? सध्या manoj jarange Patil यांची तब्येत कशी आहे?
यामिनी, खरं तर manoj jarange Patil हे धाराशिवमध्ये दौऱ्यावर होते, जसं तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे.
हम्म.
खरं तर आठ जून रोजी जी नऊशे एकरची सभा होते, त्या सभेच्या पार्श्वभूमीसाठी, त्या तया-, पार्श्वभूमी तयार करण्यासाठी, तयारीसाठी लोकांना आवाहन करण्यासाठी म्हणून manoj jarange Patil जे आहेत ते सध्या महाराष्ट्रभर फिरताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
हो.
तशातच ते धाराशिवमध्ये होते आणि धाराशिवमध्ये असताना त्यांची तब्येत खालावली, त्यांना उष्णतेचा त्रास जाणवू लागला, अ, सोबतच त्यांच्या तब्येतीला आणखी काही त्रास जाणवू लागले आणि त्याच्यामुळे मग ते नेहमी जिथे उपचार घेतात त्या संभाजीनगरमधल्या गॅलेक्सी रुग्णालयामध्ये येऊन ते आता दाखल झालेले आहेत, ऍडमिट झालेले आहेत, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. सध्या त्यांची प्रकृती जी आहे ती स्थिर असल्याचं डॉक्टरांकडून सांगण्यात येते.
हम्म.
मात्र नेमका त्यांना कोणता त्रास जाणवला, तो त्रास, अ, लहानसा होता की आणखी काही त्रास आहे, इतकी उपोषणं केल्यानंतर शरीराला नेमका काय त्रास होतोय हे सगळं पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
हम्म.
डॉक्टरांकडून अद्यापपर्यंत अधिकृत प्रतिक्रिया जी आहे ती समोर आलेली नाहीये. यामिनी.
बरं, धन्यवाद विक्रांत या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी.